नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातील सर्वात मोठी राजकीय बातमी समोर येत आहेत. निधी हवा असेल तर भाजपमध्ये पक्षप्रवेश करा, नितेश राणेंचा अजब फतवा. तर मित्रांनो, काय सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. कुडाळ तालुक्यात भाजप कार्यकर्ता मेळावा आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला प्रदेश कार्यकारिणी अध्यक्ष रवींद्र चव्हाण, पालकमंत्री नितेश राणे, भाजपा जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी नितेश राणे यांनी महाविकास आघाडीवर जोरदार टीका केली आहे. विरोधी आमदार असताना मला खूप त्रास दिला गेला. विरोधी आमदार असताना निधी देण्यावरून सुद्धा मला डावललं गेलं, असे नितेश राणे यांनी म्हटलं आहे. तुम्हालाही न्याय देऊ, या गावातील विकासाला साथ देऊ. जिल्हा नियोजनाचा विकास निधी असो किंवा थेट सरकारचा निधी असो, हा विकास निधी महायुतीचे काम करणाऱ्या कार्यकर्त्यांच्या गावात प्राधान्य दिले जाईल, असा नि विधानही नितेश राणे यांनी केले. महायुतीच्या कार्यकर्त्यांनाच निधी दिला जाणार आहे. महाविकास आघाडीचा सरपंच असेल तर त्याला एकही रुपया निधी दिला जाणार नाही. भाजपमध्ये प्रवेश केला तरच विकास होईल. उरले सुरले कुणी शिल्लक असतील तर त्यांनी भाजपमध्ये प्रवेश करावा, असे वादग्रस्त वक्तव्य नितेश राणे यांनी केलं आहे. तर मित्रांनो, आपल्याला नितेश राणे यांच्या वक्तव्याबद्दल काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.